इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. पुणे जिल्ह्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सख्या मामीनंच आपल्या भाचीला विवस्त्र करून मारहाण केली आणि त्यानंतर लैंगिक अत्याचार केला. या प्रकारानं जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून मामीला अटक करण्यात आली आहे. या घटनेनंतर पुरोगामी महाराष्ट्रात चाललंय तरी काय, असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. मारहाणीचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. पुणे जिल्ह्यातील हा धक्कादायक प्रकार आहे. अत्याचार झाला त्यावेळी पीडित चिमुरडी अवघ्या नऊ वर्षाची होती. मिळालेल्या माहितीनुसार हा सगळा प्रकार जानेवारी ऑगस्ट ते दोन हजार जानेवारी ते ऑगस्ट दोन हजार एकवीस दरम्यान घडला आहे. पीडित भाची आपल्या मामाकडे राहण्यास आली होती. मामा कामाला गेल्यानंतर मामी भाचीला विवस्त्र करून मारहाण करत असे. तब्बल दोन वर्षानंतर हा प्रकार उघडकीस आलाय. फिर्यादी महिलेनं कोरोची कोरोनाची लाट असताना तिच्या नऊ वर्षाच्या मुलीला भावाकडे राहण्यासाठी पुण्याला पाठवलं होतं. भाऊ हवाई दलात नोकरीला असल्यानं त्याचे कुटुंब हवाई दल वसाहतीत राहतं. मामा कामावर गेल्यावर पत्नी नंदेच्या मुलीला विवस्त्र करून बेदम मारहाण करायची. याशिवाय तिने मुलीचे विवस्त्र फोटो काढून तिला जीवे मारण्याची धमकी देत होती. काही काळानंतर पीडित मुलगी तिच्या मूळ गावी गेल्यानंतर तिने मामाच्या घरी मामीने केलेला अत्याचार सांगितला. महिलेवर बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत म्हणजेच पोक्सो अंतर्गत विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकारानं जिल्ह्यात खळबळ उडाली असून नराधम मामावर कठोर कारवाईची मागणी केली जाते. पुणे प्रतिनिधी, Marathi S News.